हे बघा, हे कौटुंबिक भेट होती, पण ठीक आहे ना, दोघेही मोठे नेते आहेत महाराष्ट्राचे. जर पन्नास मिनिटं त्यांची कौटुंबिक भेट झाली तर दहा मिनिटं राजकारणावर चर्चा होत असतात. पण आदरणीय संजय राऊत साहेबांनी सांगितलं ना, एकदम क्लिअर सांगितलं की एक अशी भेट होती की उद्धव साहेबांची जी मावशी आहेत आणि राजसाहेबांची जी आई आहेत त्यांची इच्छा होती की उद्धवजी तुम्ही या, आपण बसून एक एक निवांत चर्चा करू, दोन ढाई तास चर्चा करू. तर एक चर्चा झाली. पण विरोधकांना असा का वाटत आहे की म्हणजे ठाकरेवर चर्चा नको करा? अरे काय तुम्हाला काय घेणं देणं आहे? एबीपी माझाचा कार्यक्रम आहे, एबीपी माझाला महत्त्व माहिती आहे की ठाकरे कोण आहे, ठाकरे एक ब्रँड आहेत मुंबईमध्ये आणि महानगरपालिका एकदम जवळ आहे, तर ठाकरे आले की एक चर्चा होणारच, हेच तर आमचं ब्रँड आहे.
पण आनंदजी, एक प्रश्न ह्याच्यात असा आहे की जर कौटुंबिक भेट होती तर संजय राऊत होते, अनिल परब सुद्धा होते आणि त्याचबरोबर बाळा नांदगावकरही होते, तर मग अशा पद्धतीने इतर नेते सुद्धा सोबतीला का होते?
आणि अरे तर अनिल परबजी पारिवारिक सद कौटुंबिक सदस्यच आहे ना ठाकरे फॅमिलीचे, आणि बाळा नांदगावकर राजसाहेबांचे एकदम जवळचे मित्र आहेत. तर हे राहणार असा कसा होणार की घरमध्ये जर कोणी पाहुणे आले तर घरचे जे जवळचे सदस्य आहेत ते नाही राहणार? असा नाही होणार कधी. हे महाराष्ट्राची संस्कृती नाही. महाराष्ट्रामध्ये जर कोणी कोणी आपल्या घरामध्ये आला त्याचे आम्ही स्वागत करतो, आजबाजूचे लोक पण येतात, शेजारीचे लोक येतात आणि एक बसून त्यांचे स्वागत करतात. असंच ही भेट होती.
मनीषाताई.